Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल आणि आनंदीच असाल. Welcome back to my channel. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे गुड मॉर्निंग, कारण मी आहे माहेरी आणि माझी मॉर्निंगसुद्धा तितकीच खूप छान फ्रेश आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त जर फ्रेश मॉर्निंग कोणाची असेल तर ती क्रिशूची. कारण क्रिशू ना इतके दिवस आजीला भेटलीच नव्हती, कारण आज आजी जम्मूला होती आणि आता आजी तिला सापडली तर आजीकडून ती पुरेपूर लाड करून घेत आहे. म्हणजे इथे तर बघा अक्षरशः ती क्रीम रोलमधलं क्रीम काढून घेते आजीकडून. आणि आजीला ना ती सकाळी सकाळी इतकं परेशान करते मी, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, आजीला ती आंघोळ करू देत नाही, फ्रेश होऊ देत नाही, काही नाही. उठल्या उठल्या पहिल्यांदा आजीच्या कडेवर जाऊन बसते आणि भरपूर सारे लाड आजीकडून करून घेत असते. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, आता इतके दिवस झालं मम्मी नव्हती, त्यामुळे घराची तर तिने आल्यापासून साफसफाई करायला सुरुवात केलेलीच आहे. पण मी सुद्धा, आणि श्रद्धा तर अजून आलेली नाही आहे बघा, पण मी आहे आणि म्हटलं थोडंसं नाही का गोष्टी आपल्याला सुद्धा थोडी मदत करायला पाहिजे. आता एकटी मम्मी चार तीन तीन चार महिन्याची साफसफाई किती करणार. आणि मम्मी ॲक्च्युली ना पूर्ण जे आपलं वरच्या किचनच्या फरशा असतात ना त्या सगळ्या क्लीन करणार आहे, म्हणजे गरम पाणी टाकून पूर्ण तेलकट झाल्यात. तर तिचं म्हणणं असं होतं की म्हणजे तिच्या फरशांना एवढ्या ख खराब झालेल्या दिसत नाही आहेत, पण तेलकट झाल्यात. तर ती म्हणते की ते सगळं आज क्लीन करूयातच, कारण तिला ते घरात पसारा आणि घाण अजिबात आवडत नाही. तर ती म्हणली आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या क्लीन केल्याच पाहिजेत. तर इथे बघा माझीसुद्धा थोडीशी तिला हेल्प चाललेली आहे छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये, जसं की किचनच्या इथे छोटेसे मी तुम्हाला ना एक फुल व्लॉग दाखवेन माझ्या होमचा, म्हणजे वरून टेरेस, रूम वगैरे सगळं, म्हणजे टू बी एच के असं आमचं हाऊस आहे. तर तुम्ही बंगला म्हणा किंवा घर म्हणा, जे तुम्हाला आवडेल ते म्हणा, पण हे आम्ही खूप कष्टाने बांधलं आहे असं म्हणता म्हटलं तरी चालेल. तर मी तुम्हाला ना एक होम टूर देईन, त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझं संपूर्ण घर व्यवस्थित दाखवेन माहेरचं, तर तुम्हाला समजून जाईल. तर इथे ना थोडेसे कडापे केलेले आहेत छोट्या छोट्या बरण्या वगैरे ठेवण्यासाठी, तर ते क्लीन करायचे होते, कारण त्याच्यावर सुद्धा भरपूर ऑइल जमा झालं होतं. आणि गडी माणसं काय आहेत घरात, आता पप्पा एकटेच होते आणि ते करून करून घर काय क्लीन करणार, ते त्यांचं त्यांचं जेवण बनवायचे, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, हेच खूप सारं, हीच खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे नाही का. आणि तर त्यामुळेच मग बाकीच्या गोष्टी होत्या, छोट्या मोठ्या गोष्टी बायका माणसांना ज्या समजतात त्या गडी माणसांना कळत नाहीत, जेंट्स लोकांना कळत नाहीत. तर गॅस वगैरे क्लीन करणं असेल किंवा गॅसच्या वरच्या फरशा असतील, टाईल्स असतील, किंवा मग किचनच्या बऱ्याच गोष्टी असतात ज्या खूप खराब झाल्या होत्या. भांडे सगळे मम्मीने ऑलरेडी आल्या आल्याच मम्मी कामाला लागली होती आणि सगळे भांडे मम्मीने क्लीन करून टाकलेले होते.
छोटे मोठे भांडे राहिले होते पण ते थोडे थोडे करत करत क्लीन होऊन जातील. पण सगळ्यात पहिलं मी आवरायला घेतलं दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तर किचन. याच्या आधीचा सुद्धा एक व्लॉग मी शेअर केला आहे फर्स्ट डेचा माहेरामधला, तर तो सुद्धा जाऊन चेक करा. हा सेकंड व्लॉग आहे म्हणजे माहेरी आल्यानंतरचा. तर इथे बघा सगळे भांडे वगैरे क्लीन करणं अजूनही चालूच आहे. गॅस आवरून घेतलं आणि त्यानंतर मग ना आपल्याला बरीच काम बरीच कामं आहेत तर तीसुद्धा उरकायची आहेत. पण ना इथे खूप दिवसांपासून म्हणजे बऱ्याच काळापासून सायकलच चालवली नव्हती. तर इथे ना शंभूदादाची सायकल होती, म्हणजे शंभुडीची सायकल होती, तर म्हटलं एक राऊंड मारून बघूयात. I know ही लहान मुलांची सायकल आहे आणि ती चालवल्यामुळे ती सायकल खराब होऊ शकते, पण नाही, मला ना खूप क्रेज होती आणि मला तर असं वाटतं की गाडी घेण्यापेक्षा ना मस्त एक सायकल घ्यावी, छान व्यायामसुद्धा होईल, बॉडी आपली छान राहील, मेंटेन राहील आणि सायकल चालवण्याचं फनसुद्धा मस्त असतं बरं का. तर चला मग त्यानंतर मग जेवणामध्ये ना खिचडीच बनवलेली होती, कारण खिचडी कसं कृषिकासुद्धा खाते आणि मग खिचडीसोबत खूपच एकदम पानचट असं वाटू नये म्हणून मग म्हटलं थोडीशी मटकी होती तर मटकीची भाजीसुद्धा बनवली होती थोडीशी लफतबी अशी, आणि म्हटलं मग ती खिचडीसोबत मस्त मिक्स करून खाता येईल आणि खरंच छानसुद्धा लागली बरं का. तर असा मस्त असा व्ह्यू आहे आमच्या किचनमधला, तर स्वयंपाक करताना छान असा मस्त फील येतो. त्यानंतर आमच्याच अंगणामध्ये आम्ही बरेच मिरचीचे, वांग्याचे, आळूची पानं, पुदिना, कढीपत्ता अशी बरीच झाडं लावलीत. तर तीच आपल्याच झाडाची ही आहेत वांगी, जी मस्त देशी वांगी आहेत बरं का, तुम्हाला दिसण्यावरूनच समजत असेल. आणि देशी वांग्याचा रस्सासुद्धा एकदम मस्त देशी स्टाईलमध्ये मी बनवला होता. एकदम भरली वांगी पप्पा म्हणले बनव, तर म्हटलं चला बनवूयात. आणि वांग्याचा रस्सा अगदी तयार झाला आणि त्यानंतर आम्हाला आठवलं की आपला रात्रीचा बेत होता डोशाचा. तर मग म्हटलं असो, मग आम्ही असं ठरवलं की वांगं आता उद्या खाण्यापेक्षा आज मग जेवढं संपेल तेवढं डोशासोबतच वांग्याचा रस्सा खाल्ला. आमचं असंच असतं घरी, म्हणजे आम्ही कशासोबतही काहीही खातो. तर असो. आणि मुलांना हवे होते पॉपकॉर्न, म्हणून मग इथे पातेल्यामध्ये पॉपकॉर्न बनवायला ठेवले होते, जे खरंच खूप मस्त फुललेत बघा. मम्मीने घेऊन आली होती जम्मूवरून. तर इथे दोघं भाऊ बहीण आणि त्यांचे बाबा बघा पॉपकॉर्न मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. आणि दोघं भाऊ बहीणना मस्त खुश आहेत, छान असे एकमेकांसोबत मस्ती करतात, मजाक करतात, मारामारी करतात. तर बहीण भाऊ म्हणल्यावर तेवढं चालणारच, छान एकदम त्यांचं मस्त बॉन्डिंग आहे. पण कधी कधी बॉन्डिंग असं म्हणजे हे होतं की म्हणजे खेळता खेळता दोघं पण रडतात, भांडणं होतात. तर असंच काहीतरी झालं आणि दोघांनासुद्धा थोडंसं रागवावं लागतं. अजिबातच कोणीच नाही रागवलं की मग लहान मुलं त्याचा पण फायदा घेतात. तर म्हणून मग इथं शंभूला थोडंसं रागवले होते मीच. तर शंभू दादा रडत होता, मी रागवले होते की कोण मला एवढं आठवत नाही, पण शंभू थोडंसं रडत होता. म्हणून मग क्रिशू दादाची समजूत काढायला गेली होती आणि दादा रडतोय म्हणून तिला इतकं वाईट वाटत होतं की तिच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. आणि दादा काय तिच्यावर रुसला होता, तो तिच्याकडे बघायला काय अजिबात तयार नव्हता. आणि असंच रडत रडत तो झोपून गेला आणि झोपून गेला आणि क्रिशिका जागी होती, पण माऊ त्याची आली. तर माऊने रात्री आल्याला त्याचा लाड करून घेतला आणि बाबांनी त्याला उठवण्याचा पण प्रयत्न केला, पण तो काही उठला नाही. तर क्रिशू माझी जागीच असते, अकरा बारापर्यंत झोपत नाही. पप्पा श्रद्धाला घेऊन आले पाचवडवरून. पाचवडला गेले होते, दहा वाजता गेले असतील, साडेनऊ दहा वाजता ती आली मग घरी. आणि मग माऊ आली म्हणल्यावर काय, मग माऊकडून लाड करून घ्यायचा. आणि एवढंच नाही तर माऊनं दोघांना सुद्धा सेम सेम खाऊ आणलाच होता.
बाळा तुला आणि तुझ्या दादाला, हे तुला नाही देणार आहे. दीदी हे खाऊया आपण.
मी चहा बंद केलाय.
शटअप.
अशी खातील उद्या.
ती बघे आईस्क्रीम खाते उद्या. आईस्क्रीम आणलंय ते सांगितलं का
उद्या खा बाळा ते दे, उद्या खाऊया आपण. हा
उद्या का?
माऊला? सांगितलंस का आईस्क्रीम आणलंय?
माऊला आईस्क्रीम आणलंय का बाळानं?
हा.
दाखव.
कुठे आहे?
दादाला बाई दादा दादा बोले, दादा दादा बोले नसतं, दादा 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 दादा.
चल दाखव मला. माझा लाडा गा, माझा लाडा. दो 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 झोपा.
अरे बाहेरच गेली डायरेक्ट.
दादा झोपलाय बाई, तिकडं नको जायला. मम्माला म्हणा गप्प बस, दादा वरती गेलाय.
पप्पा गारठलेले आहेत.
रडतोय बाळा.
पप्पांना सांगितलं.
हे ना आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा लहानपणी आमच्या शाळेत मिळायचे, म्हणजे असं श्रद्धा म्हणते, मला तर आठवत नाही आहे हे मिळायचं की नाही आमच्या टायमिंगला. तर हे ना असं चीजी डिप्स सारखं होतं, असे स्टिक्स होते आणि त्याच्यासोबत हे जे चीजी डिप्स आहे ना त्याच्यासोबत खायचं होतं. तर मागच्या वेळी श्रद्धा पुण्याला आली तेव्हा तिने आणलं होतं आणि मला ते खूप आवडलं, म्हणून मी तिला म्हणलं होतं नेक्स्ट टाईम येताना क्रिशूसाठी घेऊन ये, तिला आवडलं ते. तर चला आजचा हा जो व्लॉग आहे तो इथेच एंड करूया. आणि क्रिशू बघा माऊच्या इतकी लाडात आलेली होती की माऊ आल्यानंतर क्रिशू एकदम रांगत रांगत अगदी माऊकडे गेली होती आणि खूप खुश झाली होती माऊ आली म्हणून. तर छान असे मस्त फॅमिली व्लॉग आता डेली येणार आहेत, कारण मी माहेरी आली आहे, सासरी आली आहे, तर सर्व फॅमिली व्लॉगच तुमच्यासोबत शेअर करते. तर I hope vlog तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. चलो बाय, टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो भेटूयात.